बया लवकर जायचंय दुकानात, दुकान उघडायचंय, कपडे. ही पोरगी गेली कॉलेजला आणि एवढं मला काम राहिलंय.
कशी मी जाऊ कपडे धुवायला, लिपस्टिक लावून फाउंडेशन जाईल ना. असला राग येतोय ना मम्मीचा मला. एवढी चांगला मेकअप बिकअप करून कॉलेजला निघालेली, कपडे धुवायला लावले मला. शी. मॅडम, ओ मॅडम.
काय ग मीरा?
मॅडम इकडे या.
थांब, आले आले. अगं मीरा, इतकं वजन घेऊन कुठे चालली या?
अहो हे उतरो, माझं डोकं गेलं या बादलीत.
किती धुणं घेऊन आली तू?
बाई माझे तर एक पण कपडे नाही, सगळे मम्मी पप्पांचेच कपडे आहेत ह्याच्यात.
मग मम्मीला काय होतंय तुझ्या धुणं धुवायला यायला?
तिचे लय नाजूक हात नाही ना, माहिती ना नवीन नवरी आहे ती, मेहंदी अजून निघली पण नाही तिची.
बर बघ, आता माझं थोडंच राहिलंय, मी धुतलं की तू धु.
नाही नाही नाही, मला कॉलेज जायचंय आज, माझं असाइनमेंट ही करायची, जमा करायची.
मग?
मी काय म्हणते ऐका की, काय मॅडम दिसताय तुम्ही पाण्यात, बाई लय भारी.
हा.
मी तिथून बघत होते तुम्हाला.
अगं मी धुणं धुते काय, इथं काय शो करायला आली होय दिसती या.
दोन नव्हता धुवत, असं दिसत होतं की बाई काळी म्हैस पाण्यात डान्सच करती.
काळी मस.
Ready ready ready.
अगं काय तुझं डोकं बिकं फिरलंय?
मग उंदीर उंदीर.
तुझी मम्मी असेल भोरी मस, तुझा ती पप्पा आहे का नाही ती टकलो आहे ना, मला काळी मस म्हणते होय
मम्मी तिकडे असेल भुरी मस्त, पप्पाला नाही काय बोलायचं.
का?
अहो मॅडम ऐका की, लय नका आपटू, फक्त काय करा माहिती का, वॉशिंग पावडर आणि निरमा एवढंच.
हा, तुझं वॉशिंग पावडर निरमा आहे का नाही घरी जाऊन कर, नाही तर तुझी तू इथं वॉशिंग पावडर निरमा करत बस.
प्लीज ओ प्लीज. अहो लय भारी दिसताय तुम्ही.
ए तसलं प्लीज बीज काय ना, आधी मला काळे मस म्हणते ना, आता प्लीज म्हणते होय.
अहो तुम्ही लय छान दिसताय म्हणून तर म्हणले ना.
तू तिकडे जा, होऊ दे तुझं छान दिसायचं, मला अजिबातच काय बोलू नको आता. तू
मग पांढरी साडी घातली असती तर म्हणले असते की कोंबडी असते म्हणून पाण्यात, पण काळी घातली तर मी तरी काय करू.
तू किती शहाणी, त्या सरपंचावर जाड मोठी दिसती. चल निघ तुझी तू, नाही तर बस धुणं
बरं मी ठेवून जाते धुवा, आणि मला आवाज दे वाटलं नाही तर फोन करा.
निघ निघ.
अहो मॅडम प्लीज. अरे मम्मीला सांगणार आहे सगळं ना, आज नाही ना हिची भांडणं लावली मॅडम सोबत. बघ.
No, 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 no.
ही मीरा मला गोड बोलून बोलून काय मस म्हणली होय. नाही हिला अशी टावेला आणि पिळली. हा माझं बी नाव सांगणार नाही, गप बसती म्हणून लय आगावपणा चाललाय हिचा बी.
दिल खुश केलं पेंड्या तुम्हाला काढून, दिल खुश. एक दोन आणि तिसरी पेंडी आलं का?
अरे काय तिला पाय आलं का घरी गेली? घरी गेले तर बरंच आहे, माझा ताप मिटल. आईला, हा हे तर आहे वय चाप रे. बर तू तिथं थांब, ह्यातली एक नेतो मग माघारी तुला न्यायला येतो. काय जाऊ नको कुठं. हा चला बाबानो, तुमचा एक वैतागच आहे आणि त्या सरपंचाचा एक वैताग आहे. आईला
लोका मी एवढं काळा दिसतो का रे? सगळी मला काळूराम काळूराम काळूरामच म्हणते. तर वर्गात बी अशी इज्जत जाते ना माझी. आता मी काय करतो, स्नॅपचॅटला जातो ना, असा फिल्टर काढतो ना, हा इथं यू कसला गोरा दिसतोय का मी. असाच जर गोरा दिसत राहिलो ना, सूर्याला उगवायची सुद्धा गरज नाही परत न. असलंच ही असाच राहिला पाहिजे र मी कायम.
छोट्या काय करतोय?
काय ना, गोरा व्हायचं औषध हुडाकतोय.
कशा मोबाईल वर?
मग काय.
काय का बोलतात का मोबाईल वर कुठे गोरवायचं औषध असतं का?
तुझा आज पेपर होता ना?
होता की, पण का एक विषय झाला का.
काय?
अरे विषय जागेवर नाव नावा जागेवर विषय करून आले.
हो, आता तर तुझा पहिलाच नंबर मग.
सगळं उलटच झालं. पहिला नंबर कसा येईल रे माझा त्याच्यामध्ये?
नावाच्या जागेवर गाव लिहिलंय म्हणल्यावर.
तो म्हणतोय का मग येईल, पण काय सांगू शकत नाही.
सर लोक सुद्धा ती वाचून तुझा पेपर चक्कर येऊन पडतेल.
मग काय का रात्रभर अभ्यास केलाय त्याच्यासाठी मी.
हो, आज तुझा मेंदू लय फास्ट चालला असेल पेपर मध्ये.
लय फास्ट आहे बाबा आपला मेंदू.
आता तू काय कर, अशी फास्ट घरी चालत जा, घरी जा आणि चहा बनवून बिस्किट खान गप झोप, कारण की तू उद्या कटायची ना पेड वाटून गावाला पहिला नंबर यायचा आहे.
मग काय का.
जा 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 लवकर जा.
बाय.
हा हा जा जा. आली या नावाच्या जागेवर गाव लिहून म्हणते मा पेपर लय लिहिला या. मी होतो आपला गोरा.
लका राजाने सकाळ सकाळ माझ्याकडून 100 रुपये प्यायला घेतले ते, पण हे कुठल्या साईडला काढवा करतो राजा, दिसा नाही कसा. हो किती पडलाय राजा. लका लगा लगा लगा. हे राजा राजा, ए तुला का लाज बीज आहे का नाही काय?
दिल खुश.
हा?
दिल खुश.
ए दिल खुश, तिथं गोरा हाबरट ती घरी कुठं पाहतेस ना?
आपल्यावर दिल खुश आहेत गुर.
तुला मग दिलच खुश काय तुझा? कुठं पाहतेस ना?
कोण आहे?
कोण आहे?
ओ सरपंच.
लका बडकाच्या लाज वाट थोडं मनाला जरा लगा गुरु वाढते तिकडे लका कुशा पसरा इथं. हा
आता नेतो सगळे गुरं दिल खुश करतो.
उठ पाहतेस ना आता वजह घे, पाहतेस ना घरी घेऊन या.
हा होतून पुढं मी आलो.
उठ लवकर, माझ्या दाखते उठ पाहतेस ना.
आवडतो की राव, आवडतो की राव.
अरे उठ लवकर, चल उठ पाहतेस ना.
ओ पाडशील मला आणि ते बाद दिसणं वाजे घेऊन घरी घेऊन येतो गोठ्यावर.
आलो सगळे गुरु दिलखुश.
हा ये लवकर वाज.
सरपंच सरपंच दिलखुश.
सकाळपासून सरपंचाने किरकिर किरकिर लावलंय, कार्यक्रम आहे घरी, एकट्याला जाब धावतं या. सकाळी म्हणले एक गडी ठेवू तर ठेवलं नाही कामाला माझ्या बरोबर. लय चंगट दिसतंय सरपंच पण. आयला सकाळी सरपंच मी एवढं तोडलंय का? आयला हे पण राहिलं डिपो अजून. सरपंच चंगट झालंय काय का असं ना, आणल्यापासून किरकिर लावली सरपंचानं माझ्या माग.
गावात फक्त राजाभाऊ आणि राजाभाऊ म्हणलं की दिलखुश, आपणच असतो दिलखुश. पण गंगीने सांगितलं सरपंच आज संध्याकाळी गॅस नाही घरात, नाही आणलं तर उपाशी झोपावं लागल. आईला सरपंचाचा गडी बर का, सरपंच फोडतोय आणि माग डेक दिसतोय, तीच उचलून नेतो, त्याला नकळत ती फोडतोय पुढं, मी माग जातो घेऊन.
आयला कुराड गुतली. हे कुराड पण सरपंचाकडे बुतके या. किती ठोक हाणलं, चार चार ठोक हाणलं तरी एक दफनी निघ नाही नीट. कुराड चांगली दे म्हणलं की सरपंच असलं तिथं या काम करायला लावतं या. लगा सकाळपासून सरपंच उडतो, एक लाकूड नाही तर कोण नेतंय मग? सरपंचाकडे जातो आणि बघतो घरात नेलंय का सरपंच सगळं.
बया कुशल ती मॅडम माझ्या पुरीला भांडली हा. तिला माहित नाही वय की ही सरपंचाची पोरगी आहे, रान आमचा, उपळा आमचं, पाणी आमचं, हा आम्ही त्याचं बिल भरायचो आणि हिचा किती सिरीजवर आहे येऊन. हा कुशाल माझ्या पुरीला भांडली जोड्या एवढ्या एवढ्याशा लेकराला, तिला कळत नाही वय तवा. हा येऊ दे आता तिच्याकडं, बघतीस आता तिच्याकडं. काय बोलला हो माझ्या पुरीला तुम्ही?
कुठं चाललाय तन तन करत?
तुमच्याकडंच.
माझ्याकडं काय?
हा मग माझ्या पुरीला काय बोलला तुम्ही?
पुरीला काय बोलली? काय बोलली पुरीला तुमच्या?
काय बोलला?
तुमची पोरगी मला काळी म्हैस म्हणती, मी काय काळी म्हैस आहे का?
म्हणली असेल अशीच अशीच म्हणली असेल. तुम्ही नाही तसलं त्या पुरीला माझ्या बोललाय, पोरगी येऊन घरी रडायला लागली. हा कळतं का नाही बारक्या पोरांना कसं बोलायचं कसं नाही ते कळतं का नाही तुम्हाला?
तुमच्या पोरीला नाही तसलं. मला कळतं बारक्या पोरींना कसं बोलायचं आणि कसं नाही बोलायचं.
हा मग
बारक्या पोरीला वळण लावलंय का तुमच्या?
कुणी? मी माझं वळण तुम्ही काढता काय?
मग एवढं मोठं बादलीभर धुणं घेऊन आली आणि मला म्हणती तुम्ही धुणं धुवा, मी काय तुमच्या घरचे हे आहे काय मोल करीन?
हा म्हणली असेल अशीच म्हणली असेल. मोल कर, नीट बोला तुम्ही, नीट बोलायचं, नीट सरपंचाच्या बायको बरोबर बोलताय, नीट बोलायचं.
असं कसं बोलली? नीट बघी कसं बोट करून बोलायचं.
म्हणजे नाही नाही रान ऐका ऐका, तुम्ही माझं ऐकायचं, तुम्ही माझं ऐकायचं.
सरपंचीन ऐका ऐका, सरपंचीन तुमच्या घरी
रान आमचं, हा पाणी आमचं, आणि तुमचा किती रुबाब आहे तिथं येऊन बरं. तुम्हाला काय आम्ही चिठ्ठ्या लिहिल्या होत्या काय तुम्ही आक गाव आमच्या रानात नाही या म्हणून?
रुबाब तुम्ही करताय, आम्ही नाही रुबाब करत, कळलं का?
हा
ही दादागिरी आहे का नाही तुमच्या घरी करायची? सरपंची
मला तुम्ही सांगू नका. घरी सांगू, घराचं सांगूच नका मला. मला फक्त पुरीला का बोलला तेवढं सांगा.
मग घरात जे वागताय का नाही ते बाहेरच्यांना कोण खपवून घेणार नाही, कळलं का?
तुम्ही यायचंच नाही ना मग. 50 वेळा काय झालं की सरपंचाची गरज लागते, हे झालं की सरपंच, मग निवडून देण्याचा आणि गरजेचा काय विषय आहे?
यायचंच नाही मग. मग निवडून कशाला दिलाय सरपंच? हो का सरपंच, मी तुम्हाला आता सांगते, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, अजिबातच अंगाला हात लावायचा नाही.
हा, एक लक्षात ठेवा, नीट नीट नीट, हा नीट नीट बोलायचं, हा नीट बोलायचं, नीट बोलायचं.
तुम्ही सरपंच नसला म्हणजे काय कोण कमी नाही तुम्हाला, काय दादागिरी नाही तुमची चालणार.
हा मग माझ्या पुरीला बोलायची काय गरज होती? माझ्या पुरीला बोलायची काय गरज होती?
पोरगी पोरगी लय शहाणी आहे तुमची, तुमची पोरगी आहे का नाही तुमच्यातच.
ती तुम्ही नका सांगू.
मला अजिबातच तुम्ही तसलं बोलत नाही, मी आता सांगते तुम्हाला. मोठी लागून गेली.
म्हणजे आमच्याच रानात येऊन आमच्याच इथं धुणं धुवून कुशाल गाणी नाचत आली, ही सरपंचाला सांगायलाच पाहिजे.
गडी निघालून जाणं तोंड नाही काय? नाही, गडी का नाही, नुसता बेकार आहे का नाही, नुसता पैसा पुरता सरपंच घरी येतो आणि काम करायचं नावाने बोंब. आणि येऊन ते त्याचं काठाला टाकतो त्या गड्याचं.
सरपंच तुला टिपून आला काय सरपंचाचा?
का डोक्यात बी काय पडलाय काय?
डोक्यावर पडायला इथं मी फोडलाय की सरपंच इथं.
सरपंच मीच तू काय?
मग आता आपल्या घरातला माणूस वापरून देणार की.
काय लागा लागला सांगायला?
हा
हा पैशाला म्हणलं की सरपंचाचं घर आणि कामाला काय होतं रे तुला?
काम केलंय मी सरपंच, सरपंच तोडलंय.
काय केलंय काम? कुठे गेला सरपंच?
सकाळपासून नुसतं काम काम करतो एकटाच.
सरपंच कुठे गेला सांग मला.
मला एक गडी द्या उद्या, सरपंच तोडाय.
हा काय झालं घरी? सरपंच थोडा घरी का झाडाने पैसे फक्त ते काय?
एकटा कुठवर करू काम ही, कुठवर करू?
हा मग तुला एकट्याने उचललं की एकट्याने काम करायचं तसं सांगायचं ना काय अजिबात.
नाही नाही, मला गडी दे, नाही तर मी गबाळ गुंडून आपलं जातो घरी.
हा ए तसलं काय बळा बिबळा बिहागा नको, पायात तुडवील धरून.
पाय तोडून म्हणजे माझा काय तुम्ही बाजार बसवा आणले का इथं मला तुम्ही?
हा मग तुला आधी कळत नव्हता काय?
हा कवा काय झालं की मारिलं हाडीलच लावलंय तुम्ही.
हा मग तुला सांगतो ते ऐक फक्त, तू उचल घेतले ना उचल फिरत तर तुला चांगलंच काम करायचं.
हा मग मला एक गडी द्या, दोघं आम्ही करतो.
गडी तुला मिळणार नाही काय नाही.
नाही नाही, एक गडी द्या. आणि सरपण कोण लिहिणार इथं मला आधी सांगा. सरपण मी काम करतो या राजा भाऊ, मी कशाला कुणाला बघतोय राव?
राजा इथं आलता का? राजाने 100% जाळा नेला असेल बघ.
काय सरपण राजा भाऊ काय सरपंच उरतो कुठं?
हो नेला असेल त्याने. लागा त्याने सकाळ त्याला करावं करत असं रेड्यागत पसरला होता रानात. मी त्याला हाणून लावलं गडी.
बरं मला ते मला एक गडी द्या, मी तोडतो सरपण. हा हा बर बर.
मग चालतंय असून लाकडं काढतो मी गडी देतो आणि तेवढं तोडून तुझं ना.
नाद नाही करत का सागर भाऊ तुझा बरं का?
बरं आता तुला उतर की आता.
हा बोल की. लका गावात मी म्हणलं घरी सोडशील का मला?
घरीला का आता काय दारापर्यंत नेऊ का लागा तुला?
आला का मग घरून आणलं की मला नेलंय सकाळ का उचलून.
अरे माझ्या गाडीला आता वजन झालंय, तूच दे 20 रुपये पेट्रोलला.
होय अरे तुला का पेट्रोल तुझ्या गाडीत पेट्रोल आहे की तुझं का?
हा मग हा मग काय फुकट नाही होय तुला?
अवघड झालं 20 रुपये नाही आपल्यापाशी. उलट मीच म्हणलेला का बारामतीला गेलो का भेळ फेळ सांगशील का मला वाटलं.
हा आला म्हणजे म्हणजे माझ्याच गाडी न्यायचं तुला आणि तू तुला चारायचं होय.
मग काय काम कोणाच होतं? वांग्याच कॅरेट कोण घेऊन गेलो तुझं धरून माग.
माझंच आहे पण लागा माणुसकीच्या नात्याला लागा काय.
आयला रायकी माणूस किती ना म्हणतोय 50 रुपये दे 90 मारतो.
ए यार पणाच नाही होत धरू, पोरांसाठी खायला आणलं होतं मी.
काय
अहो, बेळ धर खा.
आला का पोरांचं खायला का कायला काय की चुरमुरायला का हिला का?
हा. मग चुरमुरच खान गच होऊन जाऊन झोप.
अयो गावात लगा माझ्यापेक्षा माझी ती. जा सागर भाऊ आपला, तू जा.
जाऊ का?
जा जा जा. लय शियानाला का परत तुझं वांग्याच कॅरेट सोड. अरे कारल्या सुद्धा धरा येत नसतो माग.
आला का लागा एवढं.
चालते का ढकलं देऊ पेट्रोल पेट्रोल तुझं संपल.
नाही नाही, जा तुम्ही.
लय चंगटायला ह्यो महाचंगटा माणूस निघाला गावात. आयला आयला म्हणजे नुसतंच लाह्या खायच्या वय. आयला तर लाह्याला कुणाला टाकावं बरं नाही, तिला चकना भारी घावलाय मला खायला. बघतोच कोणतरी गावात.
छोट्या फोटो एक नंबर आला पाहिजे, एकदम 10 मिलियन.
हा मग काढणार आहे.
मिलियन मध्येच. हा.
हा,
बर तुम्ही पोस्ट बीस देत चांगली.
हा दिली हा.
अशी पोज दे.
अगं ते तोंडाची खिडकी बंद करतात दिसते तर.
तुला दातावर संभाषण द्यायला नाव लावलं बरं का. तू फोटो काढ, फोटोवर लक्ष दे
हा, लवकर काढ पटकन.
बर बर.
आणि इथून वरतीच काढ.
हा हा द्या पोस्ट. हो का असा फोटो आलाय बघ.
हे नाही नको. फुल घे.
फुल घेऊ दे का रे?
फुल एक नंबर.
फुल घे, घे फुल.
बर बर.
फुल घे.
आणि ऐक की मी तुला स्टोरी मेन्शन करेल, स्टोरी बॅक दे आणि हॅड कर, काही जणांना हॅड कर, नको दिसू.
आपलं विषयच नको ग. आपले मिलियन मध्ये जात असतात बघ.
मिलियन मध्ये जाणार आहे.
चल रेडी ना?
छोट्या घे रे फुल.
रेडी. घे फुल, चल
हा हो धर फुल.
हे
डोक्यात लावू ह्याला मी.
डोक्यात लाव नाही तर कानात लाव, मला काय सांगते आता तुम्हीच म्हणला फुलगी.
अरे छोट्या, अरे छोट्या, खरं तुझं बटाट्या नाव ठेवून मी काहीच चुकीचं केलं नाही बघ.
का?
तुझ्या मेंदूत बटाटेच भरले ती.
आता मला सांगा तुम्ही काय म्हणला फुलगी.
अरे माझ्या गुणी लेकरा, तुला फुल घे म्हणजे असं नाही सांगितलं की फुल घे. फुल म्हणजे डोक्याच्या केसाच्या टोकापर्यंत, नखाच्या केसाच्या टोकापर्यंत असं फुल घे म्हणलंय तुला.
फोटो वय तसं म्हणा की मग, तसं म्हणा की.
फोटो फुल घे.
तुला हे फुल नव्हतं आणायला सांगितलं.
हा घे, आता आणलंय ना, घे फुल फोटो.
लाव केस. दिसतंय चांगलं बघू इकडे बघ.
बर बर हा.
दिसतंय ना?
हा एक नंबर दिसतोय. चल काढ आता.
कॅन्डिडेट घेतो का रे जरा? कॅन्डिडेट घेतो का रे?
अगं कॅन्डेड आणि बिंडेड झालं लगेच आता.
ऐक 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 ऐक, हो मी काय करणार, फक्त हसायचं बरं का. तू घे फोटो.
हा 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 गपला का तुम्हाला फोटो सुद्धा काढायची कळत नाही.
हस ना, अगं हस ना. अरे कॅन्डिडेट तू फक्त क्लिक करत राहा.
बर बर हा बघ आता
ओ भैया हो का, असाच एकच नंबर, एकच नंबर.
कसला भारी आलाय बघ बर.
हा आता जा तू, जा की आता आम्ही करतो मेन्शन
काम
एक नंबर ग.
मस्त पैकी. भैया नादच मोठं.
मिलियन मध्येच.
जा.
जाग झालंय सारा गाव, तांबडं फुटाया लागलं.
आता बाई ही सुन्या कशाला आला? काय ह्याचं काम आलं का?
सरपंच सरपंच आहेत का हो?
हा बोल. नाही ते कर
अहो 100 रुपये पाहिजे का?
तू एक बाबा आता डोक्याला वैताग करू नको. सकाळपासून आधीच आमच्यात भांडण चाललंय.
कशामुळं?
त्या गड्याला लावल्या ते लाकडं फोडायला आणि राजाभाऊनी कुशालाच लाकडं पळवून नेले त्या चोरून.
हा बर,
काय म्हणावं ह्यांना? हा
म्हणजे राजभवन सरपंच नेले वय.
मग काय तर आता सरपंच गेला थोडकायला त्यालाच.
आणि सरपंच लय तावात गेले तर बाबा, मला तर काय, मला माझं डोकंच काय चालना.
आयला मग ऐक की.
तुम्ही काय तावडीत घाऊ नका सरपंचाच्या.
अहो, सरपंच त्यांनी नेलं, माझा काय संबंध आहे तेव्हा?
तू बी तसलाच आहे त्याच्यासारखाच.
मी 100 रुपये मागाय आलो, मी काय सरपंच वर आलो का?
खानबीन आहे काय सरपंचाच्या?
कुठं आतमध्ये घरात?
खान आहे का सरपंचाच्या? सारखं पैसे मागायला काय झालं की सरपंचाकडे, काय झालं की सरपंचाकडे. आम्ही काय दत्तक घेतलाय का तुम्हाला?
ऐका की, गावात सगळ्यात मोठा माणूस कोण आहे माहिती का पैशावाला?
हा
सरपंच.
असू दे की, मग तुम्ही लुटून खाचाल, अख्खं गाव लुटून खाईल की सरपंचाला.
नाही हो, उसनं मागाय आलो यावं सरपंच.
नाही तर बाबा पैसे बिशे काय नाही तर आमच्या डोक्याला ताप कराय काय, तुम्ही येऊ नका इथं सारखं सारखं. एक तर कार्यक्रम धरलाय, गडी फोडायला लावलाय आणि कुशल सरपंच पळवून नेलाय. काय ह्याला करावं या राजाला तरी?
ऐका की, तुम्ही 100 रुपये फक्त देता का सांगा?
पैसे काय नाही तर बाबा, आणि मागायला येऊ नका.
जाऊ द्या कशाला कवा बाबा तरी उपकार करत जाऊ राव गरीबावर.
हो करतो की, रोज कुणाच्यात जगतार, आमच्यातच जगताय की. काय बाय ही एक डोक्याला वैताग आहे काय माहिती, आका गाव असलंच आहे.
गंगीने एक नंबर जेवण केलं तर गाड्या आज लय आवडला, दिल खुश. राजा भाव म्हणजे गावचा दिल खुश, एक नंबर. जीवलोय बिवलोय, आता कुठंतरी जायचं आणि आराम करायचा. आईला सुन्या ही तो बसलाय होय.
यो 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 बस.
सुन्या, तो माझ्यापासून दुर्मिळ व्हायला लागलाय.
हा बोल की. गप्पा तुला का साधं जेवाय सुद्धा बोलव ना का? सकाळ गाडी घेतली नाही माझी.
हो सुन्या, मी तुला लय हुडकला, चिकनची भाजी केली होती माझ्या संग, तू सुद्धा दिल खुश झाला असता.
काय लाज वाटाय पाहिजे दोघा नवरा बायको. चिकन म्हणलं की दोघांना घरात बसून खाताय आणि वांग कारलं म्हणलं की आम्हाला बोलवा.
हो सोन्या, तू माझा जीवलग आहे, तुला मटण सोडून खाणार नाही, अजून शिल्लक आहे.
शिल्लक आहे का?
मग 1 किलो आणलं होतं दोघाला, का 1 किलो लय झालंय.
आला का बायको ठेवल का? का बायकोलाच लागतंय अर्धा किलो तुझ्या.
नाही नाही, ते गेले
कुठं जायचे तेव्हा तुम्ही असं लाबाड बोलता का नवरा बायको?
नाही बाबा, खरंच ती गेली बाहेर.
हो मटणासाठी जरी नुसतं जेवायला बोलून घरात चेचायला लावणार असेल तर तसं सांग मला.
नाही नाही, आता आपण दोघच.
हा
तुला यायचंय का?
चालतंय. नाही मी ऐके तू काय झालं टपरी बंद आहे मग गायची पाहिजे तुझ्याकडे.
नाही ना.
मी गायच्या भीत नाही उठणार नाही, मला आलेले टेन्शन आज. अरे का सागरानं बारामती नेलं का आणलं का काय सांगा तुला स्वतः नाश्ता सुद्धा सांगितलं नाही.
हं, मला बी तसंच म्हणला होता, पगार झाला नाही.
लय चेंगटाय ते अख्ख्या गावात जर माणूस असेल तर त्यासारखा चेंगटाच कोण नसेल.
बर ऐक की,
तू ते सरपंच कशाला गेलता जख मारायला ते सरपंचाचं?
तू सांग सोन्या, गॅस संपल्यावर करणार काय? मोकळं सरपंच पडलंय, आलो घेऊन.
लाखाचा सरपंच 100 माहिती ते तिने लाखा जळक लाकूड तोंडावर हाणले का हाणले फेकून माहितीये का? ते देते व्हय पैसे, दिले नाहीत पैसे तुझ्या नावानं मोबाईल ते दिवसभर चुना घालते.
इतकी बेकारी आहे ती कर, जाऊ का मी?
जा जा आणि कुठं झाला घरी जाऊन झोप उतरूस तर.
आईच्या गावात नवरा बायको असताना लय चाबरी आहे ती. मटण म्हणलं की दोघंच खाणार आणि असं आईने खाणार असलं की ये सुन्या ये सुन्या करते ती. हे टपरेवाला कळना झाले कवा यायच्या लागा गायच्या पाहिजे दाताचं पाणी गळायची वेळ आली आहे.
1 2 3 आयला पलीकडे टमाटे पिकले खाऊ का रे?
हा ए खाऊ का? एक जरी ह्याच्यातला टमाटा जरी हल्लं ना तरी तुला सांगेन कस काय आहे ती.
टमाटे एक सुद्धा हल्लं नाही, राखाना जाय सकाळपासून मी.
हा भाकरी सुद्धा संध्याकाळी देणार नाही तुला.
अला का एक दिवस माझी बायको गेली नाही घरी तर भाकरी देणार नाही.
तुला राखण कशाला ठेवलाय मग टमाट्याला?
टमाट्याला ठेवलंय, टमाटे एक पण हल्लं नाही, पण सरपण आपलं गेलंय.
हा कस काय गेलं? तो काय डोळा असं झाकून,
सरपण तोडतो तू पुढं, मागं गेलं सरपंच गेलं हुडकायला.
तू काय डोळा झाकलं होतं काय बाबा?
आहो राव मी पुढे तोडतो तो सरपण.
काय बाया सरपंचाने गडी जे ठेवले तर ते सगळं असलंच, ती राजा तिथं असला, सुन्यात असला ना आता ही ध्यान बी तसलंच.
रा रा राजाबाला हुडकाय गेलं तर असं मला सांगितलं बाबा.
अरे पण काय तू कुठं का कुठं बघून लक्ष बाई काम
आता सरपण तोडतो तुम्ही तर कुठं जातोय तेव्हा मी?
काय खरं नाही बाया, प्रत्येक जण असलंच भेटलं या.
व्हायला एक सरपंच तर 3 पटच त्याची बायको या सरपंचीन. वाईटच काम आहे यांचं. काम करावं का घरी जावं आपलं?
काय बाया काय बाया, सकाळी ही माणूस गेलाय अजून ह्याचा तपास नाही. ही राजाला हुडकायला गेलाय का तिकडच गावभर हिंडायला गेलाय काय माहिती. काय या माणसाचा एक खरं नाही बाया, नुसता डोक्याला वैताग गाया. आणि झालं त्या सुन्याला जर ह्या माणसाने जर 100 रुपये जर दिलं असलं का नाही मग तर कामच झालं, मग गडी बरोबर कामावरच राहतील. ह्या माणसाला काही कामच नाही. सरपंच काय बाई वैतागच आहे डोक्याला.
अहो काय झालं सरपंच?
काय तुला सागर सांगायचंय, त्या राजा बाबा सरपंच चोरून नेलंय आमच्यातलं, चालली त्यालाच हुडकायला चालली.
हा कोण मारायला काटेन पेटे?
हो मारायला आज धुलाईच करणार आहे त्यांची.
का काय झालं?
राजा गाव सुन्या गाव कोणी का गाव ना.
झालं तरी काय?
अरे 2 दिवसावर आता कार्यक्रम आलाय, गड्याला सरपण फोडायला लावलंय, गडी पुढे सरपण फोडतोय आणि राजाने मागणं सरपण उचलून नेलंय. हा असलं एवढं चोरट गाव असतं वय.
काय त्या काय पेतड्यांच्या नादाला लागताय सरपंच तुम्ही बी?
नाही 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 सगळ्यांना चोपणार आहे आज, सरपंचाला बी बघणार आहे. सकाळी का बघायला गेले ते अजून तिकडं सरपंच बी तिकडं आणि ती सरपंच बी तिकडं, काय चिकटू बिकटून बसलाय तिकडं काय माहिती सरपंच त्या सरपणालाच.
आता अवघडच झालं गाड्या, काय कशाला
नाही आज सगळं पुरेपूर्ण आज सरपंचाकडे पण बघणार आहे आणि राजाकडे सुन्याकडे पण बघणार आहे.
आयला सरपंच म्हणजे सरपंचापेक्षा तर खतरनाक निघाली राव.
अयो सरपंच काय पिसाळली का काय? काठीच हातात घेऊन आली, हिला दिसायच नको बाया.
आता बाय मला बघून पळते काय? अय मॅडम इकडे या.
हा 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 थांबा आली. अयो अहो सरपंच काठी घेऊन कुठे चाललाय?
त्या राजा भाऊला उडकते. राजा भाऊ दिसला का तुम्हाला सकाळपासून?
हा मला नाही दिसला, पण काय झालंय, काय केलंय राजा भाऊने?
आवलय मोठी चोरी केली त्यांनी.
चोरी?
मग काय
अयो हो का, मला काय असल्या फांद्यात पडायचं नाही गाड्यानो. मी तुम्हाला आहे का ना राजा भाऊ लांबन दाखवीन, मी नाही बाबा ह्याच्यात पडणार.
अहो काय त्या एक गाड्याने डोकं खाल्लंय. सरपंच आमचं हुडकायला जे गेलंय राजा भाऊला ते तिकडच आहे, अजून त्यांचा पत्त्याच नाही.
होय पण कशा चोरी केली राजा भाऊने?
सरपणाची
सरपणाच्या चोरीसाठी काठी घेऊन हुडकताय व्हय त्याला?
सरपंचाची चोरी का बारकी आहे तुम्हाला? बारकी चोरी वाटते व्हय? उद्या काय बी दारात पडल, काय बी उचलून नेतेली ही. हा,
अहो पण ती कामालाच आहे की तुमच्यात.
अहो कामाला असलं म्हणून काय बी उचलून नेतेली नाही.
हो का सरपंच?
त्यांच्याकडे आज बघणारच आहे मी.
नाही तुम्ही बघाच, पण मी आहे का नाही,
हा, सरपंचाकडे पण बघती आणि त्या राजाकडे पण बघती.
हो का, मी आहे का ना असं लय लांब न धावणार, मी जवळ येणार नाही. त्याची बायको अगस्ताई गाणी आहे, आपल्याला काय नको बाबा.
ते असू द्या किती बी आगस्थळी असू द्या, मी त्याला खंबीर आहे. किती बी आगस्थळी असू द्या, चोरी करायची म्हणजे सरपणाची चोरी केली, गडी मा फुडतोय पुढं आणि पाठीमाग.
बरं ऐका की, चला मी धावते.
हा हा, चालतंय चालतंय, दाखवा.
हो का,
बघा मॅडम, बघितलं का कसा झोपलाय माणूस? हा, काय ह्याला करावं? चोरी करून ची करून निवांत झोपलाय का नाही पिऊन?
थांबा. ए राजा भाऊ, राजा भाऊ, ए राजा भाऊ,
सुधीत आहे का बघा.
अयो गंगे,
बघा ह्याला गंगी दिसायला लागली आता.
अगं मी तर तुला सरपण आणून दिलं होतं की, किती मस्त चिकन केलं होतं. त्या कालवणात मी गरम गरम ज्वारीची भाकर हाणली, लय भारी लागली बघ.
कुठलं सरपण आणलं होतं र? हा, कुठलं सरपण आणलं होतं तू?
अयो सरपंच, अयो
सरपण कुठलं आणलं होतं तू?
सरपंचीन ऐका की, तुम्ही सरपणाचं विचारताय, आता चिकन खाऊन सगळं सरपंच जळून गेलं, काय राग घेऊन जाणार आहे का आता तुम्ही?
सरपंच कुठे आहे तर?
सरपंचाच ते मित्र आलता, ते गेला बारामतीला.
होय, तू सरपण कुठलं चोरलं आज?
गंग्या.
आता ह्यो कुठं गेला?
हो का, झाला मिस्टर इंडिया अदृश्य झाला माणूस आहे.
बघा, बघितलं का गंगीचं आपल्याला दाखवलं, गंगी आली म्हणून, आणि ह्यो गेला कुठं आता?
चला चला, लय लांब नसेल गेला.
कवा यायचा हे टपरीवाला एक लाखा.
ए हॅलो नको, काय कांड केलंय गावात तो?
होयो होयो, काय केलं तो? काय नाही केलं.
गोळी घालेन खरं सांग.
होयो अहो साहेब काय नाही राव, माझा काय विषय नाही काय. मॅडम यो का सरपंच काय
सुन्या, राजाभाऊ कुठं आहे?
राजभाऊ जेवण झोपला असेल.
तुला माहित नाही व्हय? तुला तर सगळं त्याचं माहित असतं.
नाही व सरपंच आलाच नाही ती माझी गाडी घ्यायला, खरं सांगतो.
अरे गावात जी काय कांड होतं ना ती तुम्ही दोघं मिळून करता.
हो का सरपंच, सरपंच कोण नेलंय ते ना उगा माझ्या कशाला का तुम्ही, तुम्ही का मॅडम उगा ह्यांच्या नादात लागलाय?
नाही मला तर ऐक की सुन्या, मला तर असं वाटतंय की दोघं पण तुम्ही सामील दिसताय त्याच्यात.
नाही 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 अजिबात नाही. सरपंच तसलं डोक्यात घेऊ नका. 100 देताय काय मागायलेलो?
हो
बघितलं का आता ही गाव असं आहे मॅडम, देऊन करून चोराच्या उलट्या बॉम्ब त्या. सरपंचाकडून तर पैसे काढला असत्याला ह्याने आधीच.
अहो सरपंचाचा तोंड बघितलं नाही सकाळ धरणं मी, गाठच पडली नाही माझी आणि त्याची.
पण राजा भाऊच तरी बघितलंय ना?
मला तू राजा सांग.
हा हा, राजाभाऊ आलता बर का, जेवलं आणि ते म्हणलं मी आता जाऊन झोपतो घरी.
हा. अरे ही बाय पिसळ्यावनी फिरती काठी घेऊन सरपंच नेलंय म्हणून.
आपण झाला की विषय, त्यानं मटण आणलं ते सरपंच जळलं, तर राग झाली त्याची पाकन.
अरे पण ते आता सरपंच नेलं, ह्याच्या अगोदर काय काय उचलून नेलं असेल मी नसताना, आणि इथनं पुढं पण काय बी उचलून येतात, पण असा धडा शिकवीन ना की त्यांनी कुठं गावात चोरीच नाही केली पाहिजे.
हा हो का, माझी परिस्थिती आहे नाजूक, मी 1.5 तास झाला त्या गायछापसाठी त्या मालकाची टपरीची वाट बघत बसलो या, माहिती आहे का?
अरे तुमची नाजूक कशाची परिस्थिती आहे तवा, पर सरपंचाला धुवून खाल्ला की तुम्ही, नाजूक परिस्थिती आहे तुमची.
आहे का?
हा
ऐका सरपंच, तुम्ही काय गाड्या माझ्या मग कडा कडा करा, मी काय तुमचा गालास का काय फुलपत्र उचलून आले दारात?
अरे दारात काय पडलेलं काय ठेवा ना तुम्ही, एवढं तर चोरटाय.
हा
ऐक की सुन्या, आताच गावला होता राजा भाऊ आहे का नाही, मारता मारता वाचला गोंगी म्हणून आम्ही इकडे बसतो पळून गेला.
हा हा का?
नाही पण त्याला मी सोडणार नाही आता, सोडणार नाही, असा चोपणार आहे ना.
अहो पण त्याचे बाय, त्याचे बायको कसले राव, गाव गिळल.
अरे असू दे कसली बी, कसली बी असू दे,
पण तुम्ही मला काय म्हणायचं दोघी कमाय डोक्याला ताप करता का?
हा
मी काय केलं नाही, काहीच नाही विषय, तुम्ही जावा गेला का आपापल्या मार्गांना का?
अरे ह्यांना सांग की राजा कुठे गेलाय ते.
तुलाच माहिती असतं राजा कुठं फिरतो, तुझ्या बरोबरच असतो राजा, त्याच्यामुळे तुला माहिती आहे. मला तर वाटतंय की ह्या कटात ना तुम्ही दोघ जणी सामील आहे.
नाही नाही, ऐका सरपंच, मी सांगतो तुम्ही खरं ठेवणार का विश्वास?
हो हो हो.
हा हो का, त्यानं सरपण आणलं बी, त्यानं त्या बहिच्या तिथनं चिकन बी 1 किलो नेलं, घरी शिजावलं दोघं नवरा बायकून, खाल्लं बी.
हा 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 हा
आता सरपणाची तर राग झाली, वरनं मटण बी त्यांना पचावलं या.
हा
नाही नाही, तू म्हणतो चिकन आणलं, मग मला तर असं वाटतंय की तू बी सामील आहे त्याला.
अहो सकाळ धरणं उपाशी आहे का हे?
हा बरोबर आहे,
काय अवघडच आहे बाबा.
सरपंच नाही आहो, ही नसणार आहे सामील. चला आपलं.
पण एक लक्षात ठेव, त्या राजाला सांग मला जर तो दिसला ना त्याला चोपल्याशिवाय राहत नाही.
हो का तुम्ही काय? बर बर, या तुम्ही या,
बाटणीला तेल लावून राहा तुम्ही दोघं पण आता.
त्याला डबा देत एवढा आम्हाला. अवघडच झालाय का ह्या सरपंच बी काही विषय का, उठसूट लागा काही विषयच नाही.
गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण.
एक तर ती गंगू वहिनी माझ्या माग, ती माग वर नाही बिचार लागली. झाला म्हणजे तिकडे त्यांचा टपरेवाला बी कधी यायचा, पाक दाताचं पाणी पाक झिजलं आता माझं गायचे पाय.
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.